नमस्कार, मी रुपाली Driver wife vlog मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपल्याला मस्तपैकी गरमागरम पिठलं बनवायचे, झुणका बनवायचा आहे. तर इथे मी मातीच्या तव्यामध्ये तेल टाकलेले आहे, तर तेल गरम करत ठेवले आहेत. हे पहा, आपलं तेलही छान गरम झालेलं आहे. जिरा टाकला आहे, जिराही छान तडतडलेला आहे. तर आपल्याला टाकायचे जिरं, मोहरी टाकल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता. इथे आज माझ्याकडे ओला कढीपत्ता नव्हता, तर मी ते सुकवूनसुद्धा कढीपत्ता ठेवत असते, तो कढीपत्ता टाकला आहे. ठेचलेल्या चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकल्यात आणि तीन ते चार हिरवी मिरची टाकलेली आहे आणि कांदा टाकलेला आहे. एक मोठा मीडियम साईजचा मी कांदा कापून घेतला होता आडवा उभा, तो टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची टाकू शकता, ठेचून वगैरेही टाकू शकता, पण इथे मी कट करून टाकलेली आहे, कारण मुलां मुलांना जास्त तिखट वगैरे आवडत नाही, म्हणून मी इथे कट केलेली आहे मिरची. छान अशी आपल्याला तेलात हे कांदा, मिरची, लसूण वगैरे दोन ते तीन मिनटं मस्त परतून घ्यायचं आहे. नंतरला आपल्याला टाकायची हळद. हळद एक छान अशी एकत्र मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण टाकूया चवीनुसार, आता आपल्याला टाकायचे चवीनुसार मीठ. आणि मी इथे दोन तीन चमचे बेसनचं पीठ भिजवून घेतलेलं आहे, तर ते आता आपण टाकून घेऊया. दोन ते तीन चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे, तवाभर बेसन बनतं त्याच्यामध्ये. आणि टाकले पाणी. तर इथे आता जेवढं आपल्याला पाणी हवं आहे शिजण्यासाठी तेवढं पाणी टाकायचं. इथे घट्टसरच आपल्याला पिठलं बनवायचं आहे. तर आता आणि मातीच्या तव्यामध्ये खूप छान असं मस्त पिठलं तयार होते. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला घट्ट करायचं आहे. तर अजून शिजून घट्ट होणार आहे. एकसारखं छान अशी दोन तीन मस्त अशा उकळ्या करून घ्यायच्या त्यात बेसनच्या. आता आपण टाकूया वरतून कोथिंबीर. आणि आता आपल्याला करायची भाकरी. तर इथे मी भाकरीसाठी तवा गरम करत ठेवला आहे. तर एक साईडला मी आता इथे भाकरीसुद्धा करून घेत आहे, कारण बेसन आपलं बेसनही बनवून तयार आहे, पिठलं बनवून तयार आहे. तर इथे हे पहा, मी एक भाकरी मस्त अशी खाली गरम खाली करून घेतली होती. तर इथे मी पूर्ण मोठा असा व्हिडिओ शूट केला नाही आहे, तर डायरेक्ट मी तव्यावर टाकतानाच तुम्हाला भाकरीचं दाखवते. एक साईडला नंतरला आपल्याला टाक भाकरी बनवल्यानंतरला पाणी लावायचे आणि दुसरी साईडही छान अशी मस्त भाजून घ्यायची आहे. आणि हे पहा, एक साईड आपल्याला गॅसवरती भाजायची आहे. मस्त असे पापुडा येईपर्यंत आपल्याला भाकरी भाजून घ्यायची आणि गरम गरम पिठलं भाकरी खूप छान लागते खायला. डिनरच्या रेसिपीसाठी सर्वजण घरी असतात, गरम गरम अगदीच काही नसलं तर मस्तपैकी पिठलं गरम गरम आणि भाकरी आपण बनवू शकतो. आणि ह्याच्याबरोबर भातसुद्धा खूप छान लागतो, मिरचीचा ठेचा वगैरे असल्यास मिरचीचा ठेचा, पिठलं भाकरी. हे पहा, आपल्या भाकरी पण बनवून तयार आहे. दुसरी भाकरी मी अशाच पद्धतीने भाजून घेतली इथे.
आता आपण सर्व करून घेऊयात. हे पहा, इथे आपले पिठलं मी एका ताटामध्ये वाढून घेतले आणि सोबतच मी घेते लोणचं. तर कशी वाटली पिठलं भाकरीची माझी रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि या गरम गरम पिठलं भाकरी खायला. धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Bye bye.